इथं बघू शकता मस्त असा आपला चीजी व्हेज पिझ्झा बनवून तयार आहे. कुठलंही महागडं साहित्य न वापरता घरात अवेलेबल असलेल्या इन्ग्रेडियंटमध्येच आपण हा बनवलेला आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. त्याचबरोबर हा पिझ्झा मी अवन किंवा मायक्रोवेव्हचा वापर न करता कढईमध्ये बनवलेला आहे. नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. चला तर मग आजच्या मस्त स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया. पिझ्झा बनवण्यासाठी लागणारं सगळं साहित्य मी काढून घेतलेलं आहे. इकडे रेडीमेड पिझ्झा बेस घेतलेला आहे, कुठल्याही बेकरीमध्ये इझिली मिळतो. तर असे सहा बेस मी वापरणार आहे, सहा पिझ्झे बनवणार आहे. त्यासाठी लागणारं सगळं साहित्य काढून घेतलंय. इकडे वाटीमध्ये दोन्ही सॉस काढून घेतलेत. तर हा पिझ्झा पास्ता सॉस घेतलेला आहे, त्याचबरोबर इथं टोमॅटो सॉस आहे, मॉझरेला चीज घेतलेला आहे, इकडे मेयोनीज आहे आणि त्याचबरोबर इथे एका वाटीमध्ये चिली फ्लेक्स घेतलेले आहेत. तर इथं अशा पद्धतीने कांद्याच्या पाकळ्या करून त्याचे चौकोनी काप केलेत. टोमॅटोचे देखील अशा पद्धतीने छोटे छोटे चौकोनी काप केलेले आहेत. सिमला मिर्च पण अशा पद्धतीने चौकोनी कापून घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार यामध्ये अजून काही टॉपिंग्स तुम्ही ॲड केले तरीसुद्धा चालतील. तर आत्ता लगेचच आपण पिझ्झा करायला घेणार आहोत. हा पिझ्झा आपण कढईमध्ये बनवत आहोत, त्यामुळे गॅसवर मी कढई प्रीहीट करण्यासाठी ठेवलेली आहे. लोखंडी कढई घेतली आणि त्यामध्ये अशा पद्धतीने हे स्टँड ठेवले. आता झाकण ठेवून एक दहा मिनिटं आपल्याला ही प्रीहीट करून घ्यायची आहे. इकडे एका प्लेटमध्ये मी पिझ्झा बेस घेतलेला आहे. प्लेट अशा पद्धतीने घ्यायची की ती कढईमध्ये व्यवस्थित बसली पाहिजे आणि थोडंसं अंतर राहिलं पाहिजे, म्हणजे पूर्णपणे ती कढईला चिकटता कामा नये. प्लेट घेताना थोडीशी कढईच्या साईजनुसार ती ॲडजस्ट करून घ्या. तर इथं अशा पद्धतीनं मी प्लेटमध्ये पिझ्झा बेस ठेवून घेतलेला आहे. आता यावरती घालत आहे एक चमचा टोमॅटो सॉस. सगळीकडे व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचा अशा पद्धतीनं. संपूर्ण पिझ्झा बेसला व्यवस्थित टोमॅटो सॉस लावून झालेला आहे. आता यावरती घालूया एक चमचाभर मेयोनीज. मेयोनीज देखील अशाच पद्धतीने आपल्याला संपूर्ण बेसवर व्यवस्थित कडेपर्यंत स्प्रेड करून घ्यायचं. मेयोनीज व्यवस्थित स्प्रेड करून झालंय. आता यावरती घालूया एक चमचाभर पिझ्झा पास्ता सॉस. हा सॉस देखील आपल्याला अशाच पद्धतीनं संपूर्ण पिझ्झा बेसला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. मी हा मध्यम आकाराचा पिझ्झा बेस घेतलेला आहे, त्यामुळे सॉस आणि मेयोनीजचं प्रमाण बरोबर एक एक चमचा इतकं घेत आहे आणि एवढं प्रमाण अगदी पुरेसं आहे. जर तुम्ही मोठ्या आकाराचा पिझ्झा बेस घेणार असाल तर सॉस आणि मेयोनीजचं प्रमाण थोडंसं वाढवून घेतलं तरी चालेल. पिझ्झा सॉस व्यवस्थित लावून झालाय. आता यावरती आपण चीज घालून घेणार आहोत. माझ्याकडे मॉझरेला चीज आहे, ते अशा पद्धतीनं तुकड्या तुकड्यांमध्येच येतं. जर तुमच्याकडे मॉझरेला चीज नसेल तर तुम्ही चीज क्यूब अशा पद्ध थोडीशी किसून घातली तरीसुद्धा चालेल.
व्यवस्थित कडेपर्यंत पसरवून घ्यायचं. सुरुवातीला थोडंच घातलंय. आता यावरती आपण टॉपिंग्स ठेवणार आहोत. तर इथं अशा पद्धतीनं मी कांद्याचे काप ठेवून घेत आहे. तुम्हाला अजून काही टॉपिंग्स आवडत असतील तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये पनीर घालू शकता किंवा अजून तुम्हाला कॉर्न आवडत असेल तर कॉर्न देखील यामध्ये घालू शकता. तर मी इथं कांद्याचे काप, ढोबळी मिरची आणि टोमॅटोचे काप करून घेतलेले आहेत आणि ते अशा पद्धतीनं व्यवस्थित कडेपर्यंत संपूर्ण पिझ्झावर ॲडजस्ट करून ठेवायचे. सगळे टॉपिंग्स ठेवल्यावर आपला पिझ्झा बघू शकता मस्त कलरफुल असा दिसत आहे. आता यावरती टॉपिंग्स ठेवून झालेत. आता यावरती आपल्याला घालायचं आहे भरपूर प्रमाणात चीज. तुम्हाला हवं तेवढं कितीही चीज तुम्ही इथं वापरू शकता. आमच्याकडे भरपूर चीज आवडतं. तर अशा पद्धतीनं मी संपूर्ण पिझ्झावर हे चीज घालून घेत आहे. जर तुम्हाला मॉझरेला चीज नाही मिळालं तर चीज क्यूब तुम्ही संपूर्ण पिझ्झावर किसून घातली तरीसुद्धा चालेल. चीज संपूर्ण पिझ्झावर व्यवस्थित स्प्रेड करून झालेला आहे. आता यावरती मी घालत आहे थोडेसे चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स म्हणजे मी दोन तीन सुक्या लाल मिरच्या खलबत्त्यामध्ये थोड्याशा कुटून घेतलेल्या आहेत आणि ते थोडंसं वरून यावरती स्प्रेड करत आहे. तर इथं बघू शकता पिझ्झाला मस्त असे आपले सगळे टॉपिंग्स लावून झालेले आहेत. इकडे आपली कढई व्यवस्थित प्रीहीट झाली आहे. आता यामध्ये आपल्याला अलगद ही प्लेट ठेवून द्यायची आहे अशा पद्धतीनं. तर इथं प्लेटची साईज बघू शकता तुम्ही. पुन्हा एकदा सांगते मी, कुठेही ती कढईला चिकटत नाहीये, अगदी व्यवस्थित प्लेट यामध्ये बसतीये. अशाच साईजची आपल्याला इथं प्लेट वापरायची आहे. प्लेट व्यवस्थित कढईमध्ये ठेवून झाली आहे. आता मध्यम आचेवर आपल्याला हा पिझ्झा सात ते आठ मिनिटं बेक करून घ्यायचा आहे. झाकण ठेवून घेऊया. पिझ्झा बेक करायला ठेवून सात मिनिटं झालेली आहेत आणि सात मिनिटानंतर झाकण काढून बघूया. तर इथं मस्त असा आपला पिझ्झा छान सेट झालाय. चीज बघू शकता व्यवस्थित मेल्ट झालेला आहे. त्याचबरोबर टॉपिंग देखील छान असे बेक झालेले आहेत. आता काढून घेऊया. हा पिझ्झा बेक होत होता तोपर्यंत मी दुसऱ्या प्लेटमध्ये पिझ्झा बेसला सॉस आणि सगळे टॉपिंग्स लावून घेतलेले होते अशा पद्धतीनं. आता ही प्लेट आपण कढईमध्ये ठेवूया. तर इथं बघू शकता मस्त असा आपला इथं पिझ्झा बनवून तयार आहे. अगदी परफेक्ट असा झालेला आहे. आतल्या बाजूने देखील तुम्ही खालून बघू शकता कुठेही हा करपलेला वगैरे नाहीये, परफेक्ट बेक झालाय. आता हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
अगदी टेम्पटिंग असा दिसत आहे. तर अशा पद्धतीने मी सुरीनं हा कट करून घेत आहे. खरं तर माझ्याकडे पिझ्झा कटर नाही आहे. पिझ्झा कटरने कट केला तर तो अगदी व्यवस्थित आणि पटकन कट होतो. अशा पद्धतीनं हा संपूर्ण पिझ्झा मी चार भागांमध्ये कट करून घेणार आहे. तर इथं बघू शकता मस्त असा घरच्या घरी आपला व्हेज चीझी पिझ्झा बनवून तयार आहे. अगदी परफेक्ट असा झालेला आहे. बाहेर जो पिझ्झा मिळतो अगदी तशीच याची टेस्ट येते. तर या पद्धतीनं ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि माझी खात्री आहे की यापुढे तुम्ही बाहेरचा महागडा पिझ्झा कधीच ऑर्डर करणार नाही. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. माझी ही रेसिपी तुम्ही पहिल्यांदा बघत असाल किंवा अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला आहे तर एक लाईक नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.